आंबोलीमध्ये कुणी यावं आणि काही करून जावं नॅशनल हायवे आंबोली मध्ये रस्ता करण्यात आला आता संरक्षक कटाड्याचं काम चालू चाल। आहे तुम्ही बघू शकता संरक्षक कटाड्याचं काम चालू असताना जे कटडे कोसळण्याच्या परिस्थितीत आहेत धोकादायक ठिकाणी जिथे सहाशे सातशे फूट खोल दरी आहे अशा ठिकाणी या कटड्यांवरती जुन्याच जे कटडे खराब झालेले आहेत ज्यांना होल पडलेले आहेत ते कधी कोसळू शकतात त्याच कटड्यांवरती अशा प्रकारे फळ्या ठोकून त्याच्यावर कॉन्क्रीट ओतून काम म्हणजे उडून किंवा भागवून घ्यायचं म्हणतो आपण त्या पद्धतीने हे काम सुरू केलेलं आहे जे खूप चुकीचं आहे तुम्ही बघू शकता इथे हे दाखवत खाली बघा तुम्ही इथे खड्डा पडला हा कटडा कधी घुसवू शकता आणि त्याच्यावर यांनी हा या ठिकाणी फळ्या ठोकलेल्या आहेत आणि ते काम करत आहेत तर हे चुकीचं आहे लोक टॅक्स भरतात त्या टॅक्समधनं ही कामं होतात आणि कामं अशी निकृष्ट जर होत असते तर ते अतिशय चुकीचं आहे याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घेऊन संबंधित ठेकेदाराला समज दिली पाहिजे आंबोली घाटामध्ये गटारी अस्तित्वात आहेत दरडी कोसळल्या त्या तशाच्या तशा तिथे पडून आहेत त्यामुळे आंबोली घाटात ठिकठिकाणी गटारातनं पाणी न जाता रस्त्यावरून पाणी जात आहे ज्यामुळे रस्ता पुन्हा खराब होणार आहे अशा प्रकारचं जर चालू राहील तर आम्ही ग्रामस्थ म्हणून याविरोधात आवाज उठू आणि येणाऱ्या परिणामाला मग संबंधित अधिकाऱ्यांना तयार राहावं लागेल